मुंबई नगर परिषदच्या विरोधात तुम्ही जे घातली अरुण गांधी जे मुंबई नगर परिषदेचे भ्रष्टाचार तुम्ही बाहेर काढणार आहे तुमच्याविषयी काय प्राय आहे नमस्कार मी सादिक शेख परदेश अध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य ज्या पद्धतीने दोन ते तीन दिवसापूर्वी मी स्वतः फेसबुकला इंस्टाग्रामला ला एक स्टेटस व्हायरल केला होता दोन दिवसात नळदुर्ग नगर परिषदचा भ्रष्टाचार उघडकीस आणणार सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो नळदुर्ग नगर परिषदेमध्ये सध्या भ्रष्टाचारचा अड्डा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण त्या ठिकाणी नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार याने ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला आहे त्यामध्ये अनेक तक्रार काल धाराश जिल्हाधिकारी यांच्याकडे मी दाखल केलेले आहे त्यामध्ये सर्वप्रथम प्रथम नगर परिषद मध्ये बनावट कागदपत्राद्वारे शहर सफाईसाठी चौकशी करा व त्यांच्यावर गुन्हा दाखल करा प्रमुख मागणी माझी अशी होती कारण नडद्रुड नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकारी यांनी घन कचरा व्यवस्थापन अंतर्गत रस्ते सफाई करणे गटारी सार्वजनिक स्थळाची सफाई करणे विलगीकरण कचरा अनेक विषयवर लातूरचा एक ठेकेदार आहे त्याचं नाव आहे सन्वी मल्टी सर्व्हिसेस या संस्थेला नडदुर्ग नगर परिषद मुख्य अधिकारी यांनी नडदुर्ग शहरामध्ये घनकचरा या, घन या संदर्भात कॉन्ट्रॅक्ट दिला होता त्या सनवी मल्टी सर्व्हिसेस संस्थेच्या विरोधात दुसऱ्या संस्थेची तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने नर्दिळ नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी सनवी मल्टी सर्व्हिसेस संस्थेचा ठेका रद्द केला का के सनवी मल्टी सर्व्हिसेस हे जे संस्था होती हे संस्थेच्या कागदपत्रामध्ये खूप मोठा गोंधळ होता कारण नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद नगर परिषदचे बनावट अनुभवी प्रमाणपत्र सादर करून या ठेकेदारांनी नडद्रुक मध्ये घेतली होती बनावट कागदपत्र ज्या वेळेस मल्टी सर्व्हिसेस यांनी घेत आणून नगर परिषदेमध्ये दाखल केला होता त्यावेळेस मुख्य अधिकारी का झोपला होता का सर्वात पहिला प्रश्न माझा हे आहे कारण ज्या वेळेस निविदा काढण्यात आली ठेका देण्यात आला कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली नाही का यामध्ये आपण जे प्रश्न मला विचारलेला आहे तो मला सांगू इच्छितो नर्द्रुळ नगर परिषदेमध्ये सध्या पंधरा सफाई कामगार व तीन मुकदम आहे यांच्यावर शासन दरमहा बारा लाख रुपये खर्च करत आहे सफाई कामगारासाठी सफाई कामासाठी पंधरा सफाई कामगार असून तीन मुकदम असून तुम्ही जे घन कचरा उचलण्यासाठी ठेका काढला होता ह्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे तीन महिने त्या सेमी मल्टी सर्व्हिसेस यांनी नडद्रुक मध्ये सफाईचा जो ठेका घेतला होता नडद्रुक मध्ये घन कचरा उचलला त्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे याच्यावर कारवाई करा म्हणून मी मान्य जिल्हाधिकारी धाराशिव यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे दुसरी तक्रार नडदूर नगर परिषदेमध्ये कंत्राटी कामगार जे कंत्राटी कर्मचारी आहे यांना तात्काळ निलंबित करा कारण नगरी चौपट राजा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी कंत्राटी कामगार हे दररोज नडदुर्ग नगरपेमध्ये जेवढे टेबल आहे या टेबलवर काम करणारे जेवढे कंत्राटी कामगार आहे पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही जनसामान्य नागरिक त्या ठिकाणी एकाशी नक्कल घरकुल योजनेसाठी अनेक योजना संदर्भात त्या ठिकाणी जाणं येणं करतात पैसे घेतल्याशिवाय हे कंत्राटी कामगार कुठलाही काम, काम करत नाही या कंत्राटी कामगारांना कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करा यासाठी देखील मी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे त्याचबरोबर सर्वात मोठा भ्रष्टाचार आपल्याला दाखवतो तिसरी जे मी तक्रार दाखल केलेली आहे नडदूर नगर परिषद येथे दोन हजार वीस ते आजपर्यंत खंडोबा रोड व अक्कलकोट रोडवर झालेले प्लॉटिंगची गुंटेवारी नोंद याची फेर तपासणी करून या गुंटेवारी नोंद करणारे अधिकारी व त्याचबरोबर बरोबर प्लॉट धारकांवर व प्लॉटिंग करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा म्हणून मी तक्रार दाखल केलेली आहे कारण अक्कलकोट रोड व खंडोबा रोड या ठिकाणी जे प्लॉटिंग झालेली या आहे यामध्ये गुंटेवारी नोंदमध्ये जे कर्मचारी त्या ठिकाणी आहे गुंटेवारी नेमणूक नोंद करणारे व त्याचबरोबर मुख्य अधिकारी यांनी प्रत्येक नोंदीसाठी तीस तीस हजार रुपये घेतलेले आहे अजून देखील रहीम नगर व अनेक ठिकाणी जे गुंटेवारी नोंदणी होणार आहे आणि आने, अनेक लोकांकडून देखील या मुख्य अधिकाऱ्यांनी तीस तीस हजार रुपये गुंटेवारी नोंदणीसाठी घेतलेला आहे याची देखील चौकशी करा आणि संबंधित अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करा म्हणून मी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे कारण अनेक बनावटीचे कागदपत्र अनेक बनावट लेआउट अनेक नकाशे अनधिकृतपणे कागदपत्रे लावून हे गुंटेवारी नेमणूक नोंदणी नु, करण्यात आलेली आहे यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांनी केलेला आहे त्याचबरोबर जो चौथी तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे मी दाखल केलेली आहे नडदूड नगर परिषदेमध्ये गुंटेवारी नोंद व त्याचबरोबर नामांतर विभाग या टेबलवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत कारण ज्या ठिकाणी गुंटेवारी नोंद नामांतराचा जे विभाग आहे यामध्ये देखील लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे कारण गुंटेवारी मध्ये आणि नामांतर मध्ये पैसे घेतल्याशिवाय त्या टेबलवर कामच होत नाही त्याचे पुरावे माझ्याकडे आहे जिल्हाधिकारी यांच्याकडे मी सादर करणार आहे अनेक लोक त्या ठिकाणी सर्व कागदपत्र आणून देखील त्यांना पैसे घेतल्याशिवाय गुंटेवारी नोंद आणि नामांतर होतच नाही याच्यावर देखील कारवाई करा म्हणून मी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे व त्याचबरोबर सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे नळदुर्ग नगर परिषदेमध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पर्यंत घरपट्टी व नळपट्टी आकारणी करणारा जे टेबल आहे ज्याच्या हातामध्ये होता त्या कर्मचाऱ्यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार त्या टेबलवर केलेला आहे कारण अनेक नागरिकांची त्या ठिकाणी अशी तक्रार आहे त्या टेबलवर घरपट्टी आणि नलपट्टी जमा करणारा जो टेबल आहे त्या टेबलवर नोंदवही मध्ये वेगळ्या स्वरूपाची रक्कम लिहिण्यात येतात आणि पुस्तक जे बुक आहे जे टॅक्सची पोती त्याच्यावर वेगळ्या स्वरूपाचे बिल देण्यात येतात त्या विषयावर त्या टेबलवर जे कर्मचारी होता त्याला मुख्य अधिकारी यांनी दोन महिन्यासाठी निलंबित केला होता परंतु काही राजकीय मंडळीच्या मध्ये मुख्य अधिकारी यांनी परत दोन महिन्यानंतर त्याच टेबलवर त्याच अधिकाऱ्याला नेमणूक केली आणि आजपर्यंत त्या टेबलवर त्या कर्मचाऱ्यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे किती एक बुक त्या ठिकाणी गायब झालेले आहे त्याची देखील चौकशी करून त्याच्यावर कारवाई करा म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे अठरा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद धाराशिव या ठिकाणी जे आंदोलन मी केला होता त्याचा पाठपुरावा मंत्रालयात दाखल करण्यात आलेला आहे एक तारखेला मंत्रालयात ज्या ठिकाणी आंदोलनाचा जे विभाग आहे आझाद मैदान या ठिकाणी सर्व पुरावे घेऊन सर्व कागदपत्रे घेऊन या मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार याची तात्काळ निलंबनाची कारवाई करा आणि त्याच्यावर खाटेने चौकशी करा या विषयावर एक तारखेपासून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आमरुक्पोषणची सुरुवात करणार आहे सर्व पुरावे सर्व डॉक्युमेंट प्रत्येक विभागाकडे दाखल करण्यात आलेले आहे आता यापुढे अशाच प्रकारे माझा लढा सुरू राहणार आहे